फोटो काढत होता बाई नमस्कार.
नमस्कार. आज माडीवाड्यातील नाना महाजन, भैया महाजन यांच्या मातोश्री आणि अलकाबाई सचिन पाटील यांच्या मातोश्री आणि सखाराम दादा महाजन दादांच्या अर्धांगिनी स्वर्गीय विमलबाई सखाराम महाजन यांचं गेल्या दहा दिवसापूर्वी वयाच्या साठाव्या वर्षी दुःखद असं निधन झालं. माडी परिवारात, या माडी वाड्यामध्ये या माऊलीच्या जाण्यानं प्रचंड दुःख पसरलं, कारण ही माऊली खूप गोड, प्रेमळ आणि प्रत्येक व्यक्तीशी संपर्क साधणारी होती. प्रत्येकाच्या मनामध्ये माया, प्रेम, आनंद पेरणारी होती. तर अशा माऊलीविषयी या सर्व आज मी या महाजन परिवारात आलोय आणि मी माझी कविता विमल आईंना अर्पण करतो. खास तिच्यासाठीच मी लिहिलेली आहे. विमलताईंनी छोट्याशा घरामध्ये संसार सुरू केला सखाराम दादांसोबत आणि त्यांना दोन मुलं, एक मुलगी, गोड असा परिवार आणि छोटंसं घर होतं. आता हे घर छान झालेलं आहे, अगदी टुमदार घर म्हणू आपण याला, छोटासा बंगला म्हणूया. पण छोट्याशा घरात जिनं संघर्ष केला, बाजारामध्ये वीस पंचवीस वर्ष भाजी विक्रेती म्हणून तिनं इमानदारीनं काम केलं आणि म्हणून अशा आदर्श आईचा आजचा हा उत्तरकाराचा शेवटचा दिवस होता. मला सकाळी येता आलं नाही म्हणून मी आज सायंकाळी कुटुंबाची भेट घ्यायला आलोय. अंत्ययात्रेतही सहभागी झालो होतो. आज या माऊलीसाठी मी खास कविता लिहिलेली आहे. आई एक तेजोमय दीप. प्रत्येक आई ही ही एक तेजोमय दीप असते, आपल्या घराचा उजेड असते. आपल्या घरातला जो अंधकार असतो तो नाहीसा करण्याची शक्ती आईमध्ये असते. ज्या दिवशी आई घरातून निघून जाते त्या दिवशी तुम्ही कितीही लाईट लावा, सारा अंधार पसरतो. आणि म्हणून मग मी लिहिलेली आहे एक कविता, आई एक तेजोमय दीप. गेय स्वरूपात मी तुमच्यासोबत ती शेअर करतो. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे, एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे, तुझ्या वात्सल्याचे गीत नवे गाऊ दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे, तुझ्या वात्सल्याचे गीत नवे गाऊ दे. तुझी छाया तुझी माया तुझी छाया तुझी माया माझ्या ठाई असू दे, आई तुझ्या आठवणीत, आई तुझ्या आठवणीत डोळे माझे भिजू दे, आई तुझ्या आठवणीत डोळे माझे भिजू दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे, आई तुझ्या घरट्यात, आई तुझ्या ग घरट्यात रोज तुला भेटू दे. या अंधारलेल्या घरात तुझ्या मायेचे दीप पेटू दे. तुझ्या अमृताचे बोल, तुझ्या अमृताचे बोल साऱ्या जगाला सांगू दे. एकदाच आई, एकदाच आई तुला डोळे भरून पाहू दे. एकदाच आई तुला डोळे भरून पाहू दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे. एकदाच आई तुझा चेहरा मला पाहू दे. तुझ्या मायेच्या कुशीत, तुझ्या मायेच्या कुशीत माझं बालपण आठवू दे. तुझ्यासारखी गोड माय. अत्यंत आदर्श आणि गोड माय होती या परिवाराची. तुझ्यासारखी गोड माय मला पुन्हा भेटू दे. माझ्या गमनाची वेदना, माझ्या गमनाची वेदना आई तुला सांगू दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे. साखर पेरणारी. प्रत्येक व्यक्तीपर्यंत या माऊलीनं ममत्व पेरलं होतं, प्रेम पेरलं होतं. आणि म्हणूनच मला कवी म्हणून काय वाटतं, साखर पेरणारी अशी आई, साखर पेरणारी अशी आई पुन्हा जन्मू दे, अशी आई पुन्हा जन्मू दे, पुन्हा जन्मू दे. आनंद वाटणारी, आनंद वाटणारी अशी आई रोज आनंद वाटणारी अशी आई रोज घरी असू दे. तुझ्या आशीर्वादानं हा सारा अंधार मिटू दे. कष्टात देव शोधणारी. या माऊलीनं भाजी बाजारात भाजीपाला विकून कष्टात तिनं देव पाहिला. देव आपण मंदिरामध्ये इतरत्र पाहतो, पण खरा देव कष्टामध्ये असतो. कष्टात देव पाहणारी आई माझी पुन्हा भेटू दे, आई माझी पुन्हा भेटू दे. एकदाच आई तुझा चेहरा पाहू दे, एकदाच.